500 रुपये. तरी सर्व समाज बांधवांचे खूप खूप धन्यवाद.
पाऊस आलेला आहे. आपण सर्वांना नम्र विनंती आहे, आपण मंडपामध्ये येऊन उभं राहायचं आहे. ज्या समाज बांधवाचे जेवण बाकी असेल, स्टेजच्या पाठीमागे जेवणाची व्यवस्था केलेली आहे. लवकरात लवकर आपण पाठीमागे जायचं. ज्यांचं जेवण बाकी आहे त्यांनी रस्त्यावरच्या सर्व समाज बांधवाला विनंती आहे, अंबाजोगाई आलेले सकल धनगर समाज आपण लवकरात लवकर मंडपामध्ये यायचंय. सचिन भाऊ खरात, राम लांडे, अजय भैया, सर्वांना नम्र विनंती, आपण मंडपामध्ये यायचंय. आपल्या तालुक्याची ताकद आपण इथपर्यंत आणली आहे. जे आहे त्या ठिकाणी बसून घ्या. मित्रांनो, सर्वांना नम्र विनंती आहे, आहे त्या ठिकाणी खाली बसा, आहे त्या ठिकाणी खाली बसा. थोड्याच वेळात दीपक भाऊ आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. मित्रांनो, MH 46 N 4800, MH 21 AX 2170 या दोन गाड्या रेस्ट हाऊसला फोर व्हीलर लागलेल्या आहे. यांच्यामुळे पूर्णपणे ट्रॅफिक झालेली आहे. ज्यांची कोणाची फोर व्हीलर असेल त्यांनी त्यांना नम्र विनंती आहे, आपले फोर व्हीलर साईडला घ्यायची आहे. MH 46 N 4800 Dzire आहे आणि MH 21 AX 2170 WagonR जी कोणाची असेल त्यांनी लवकरात लवकर काढून घ्यायची. ज्यांनी फोटो काढले ते समोर चला. फोटो काढू द्या, पण फोटो झाल्यानंतर समोर या. सोड ना. हॅलो, हे बघा मित्रांनो,
सगळ्यांना विनंती आहे की आपण काय करा, खाली बसून घ्या, सगळ्याला फोटो काढायचे. थोडस 5-10 मिनिटं थांबा, 2 2 2 2 3 3 येऊ द्या, म्हणजे सगळ्याला फोटो घेता येते.
मानवडी तालुका जिंतूर इथनं 100 गाड्या टू व्हीलर आलेल्या आहे. रामसेठ 30 जण, अजय भैया, सचिन भैया, महाराष्ट्र धनगर विकास परिषद अमरावती यांच्याकडून या उपोषणाला पाठिंबा आहे. अमरावतीहून समाज बांधव मोठ्या संख्येने आलेले आहे.
सर्व समाज बांधवांना नम्रतेची विनंती आहे की आरक्षण योद्धा आमचे दीपक भाऊ बोराडे हे आपल्या सर्वांसाठीच बसलेले आहे. कृपया सहकार्य करा, थोडं खाली बसून घ्या. सर्वांची भेट होणार आहे दीपक भाऊजी, फक्त खाली बसून घ्या.
येऊ द्या.
नम्रतेची विनंती आहे.
ओ भैया, भैया, भैया.
फक्त खाली बसून घ्या.
येऊ द्या, येऊ द्या. अंबडची रे 4 ते 5 जण येऊ द्या फक्त. ऐका मित्रांनो, मित्रांनो, एकच जण या, एकच जण. ऐका ना, हा ठीक आहे, बस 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 बस. वरती ऐका ना, बस बस, तिथं भेटू कोणीच नका.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे,
विजय असो.
तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं. दीपक भाऊ तुम आगे बढ़ो. अरे दीपक भाऊ तुम आगे बढ़ो. या झोपलेल्या सरकारपर्यंत आवाज गेला पाहिजे. दीपक भाऊ तुम आगे बढ़ो. दीपक भाऊ तुम आगे बढ़ो. एसटी सर्टिफिकेटची अंमलबजावणी, एसटी सर्टिफिकेटची अंमलबजावणी. देत कसं नाही, देत कसं नाही. दीपक भाऊ तुम आगे बढ़ो. सर्व अंबडहून आलेल्या समाज बांधवांचे आभार. आपण स्टेजवर आता खाली या. नम्र विनंती आहे, दीपक भाऊची तब्येत दिवसेंदिवस खराब होत चालली आहे. सर्वांना नम्र विनंती आहे.
एक सूचना आहे, MH 46 N 4800 आणि MH 21 AX 2170 या दोन गाड्या नाही का विश्रामगृहामध्ये या गाड्यामुळे अडथळा यायला, ज्याच्या कोणाच्या गाड्या असतील कृपया त्या गाड्या बाजूला काढून घ्या.
ऐका,
याच्यामुळे भरपूर ट्रॅफिक जाम झालेली आहे. ही नम्रतेची विनंती आहे.
गंगाखेड तालुक्यातील धारासूर गावचे, गंगाखेड तालुक्यातून धारासूर गावचे जय मल्हार मित्र मंडळ इथं दीपक भाऊला पाठिंबा देण्यासाठी आले, त्याबद्दल सर्व धारासूरचे हार्दिक अभिनंदन.
मित्रांनो, ज्यांचं झालं ते समोर या.
बांधवांना धनगर आरक्षणासाठी निधी द्यायचा आहे, त्यांनी स्टेजच्या डाव्या बाजूला यावे.
एक मिनिट, यांचं झालं की तुम्ही या, या. मित्रांनो, गर्दी करू नका. फोटो काढल्यानंतर आपण प्लीज नम्र विनंती समोर चला.
ॲडव्होकेट सुरेश देशमुख यांनी धनगर आरक्षण निधीसाठी 21,000 रुपये दिले, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. प्रदीप ठोंबरे, कैलासवासी संतुकराव ठोंबरे अध्यक्ष यांच्याकडून 5,000 रुपये.
स्टेजच्या डाव्या बाजूला महिलांसाठी राखीव जागा आहे, त्यामुळे
मांडवा तालुका बदनापूर यांनी 21,000 रुपयाचे पॉकेट दिलेले आहे, त्याबद्दल त्यांचे पण खूप खूप धन्यवाद.
मित्रांनो जेवणाची व्यवस्था स्टेजच्या पाठीमागे झालेली आहे. आता आलेल्या समाज बांधवांना नम्र विनंती आहे, ज्यांचे जेवण बाकी असेल त्यांनी स्टेजच्या पाठीमागे जेवण चालू आहे.
भालचंद्र भोजने सरपंच मालडी यांनी पण 5,000 रुपये दिले. सगळ्यांचे धन्यवाद.
धनगर समाजाचे बांधव रामेश्वर काळे यांच्याकडून आज जेवणाची व्यवस्था केलेली आहे. धन्यवाद. मित्रांनो, इकडून जायचं, इकडून बाहेर यायचं, ज्यांचा फोटो काढण्यात आला त्यांनी लवकरात लवकर समोर चालायचं आहे. मित्रा, सर्व समाज बांधवांनी एकदा माझ्या आवाजाकडे लक्ष असू द्या. नम्र विनंती आहे की कोणीही दीपक भाऊशी हस्तांदोलन करणार नाही. नम्र विनंती, कोणीही हातात हात घेणार नाही. अंबडचे सर्व समाज बांधव वरती आले, आपण आपल्याला नम्र विनंती आहे, आपण आता खाली यायचंय. अंबडचे जेवढे समाज बांधव आले, खूप मोठ्या संख्येने आपण शक्ती प्रदर्शन केले, सर्वांचे आभार. भैया, हो मामा, कोण राहिलं?
आता आपल्या समाज बांधवांपैकी ज्यांना पण कुणाला निधी द्यायचा असेल, तुमच्या जेवढं तुमचं देणं असेल तेवढं सगळ्यांनी स्टेजच्या डाव्या बाजूला यावे.
राजा टाक. हॅलो हॅलो, वर्षा सर्कल, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी इथून सकल धनगर समाज बांधव आलेला आहे.
परतूर या ठिकाणाहून 400 ते 500 मोटरसायकल रॅली या ठिकाणी आलेली आहे.
अभिनंदन.
रोहिणा, मापेगाव बुद्रुक, मापेगाव खुर्द, वरफळ, सातोना, येनोरा या ठिकाणाहून परतूरून हे समाज मंडळी आपल्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी अनेक मंडळी परतूरून या ठिकाणी आलेले आहेत.
यशवंत सेना आडगाव बीड इथून 5 फोर व्हीलर गाड्या पाठिंबा देणार आहे. सर्व समाज बांधवांचे खूप आभार. चला चला, ताई ताई ताई, ओ ताई ताई, दीदी दीदी, 2 मिनिटं 2 मिनिटं 2 मिनिटं.
स्टेजच्या उजव्या बाजूला, स्टेजच्या उजव्या बाजूला बांधले.